आपण पाहणार आहोत कांद्याचे आवार असलेले लासलगाव, जिल्हा नाशिक येथील कांदा बाजारभाव शनिवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजीचे. आज लासलगावमध्ये दोनशे वीस कांद्यांची नग आवक आली होती, म्हणजे चार हजार क्विंटल. बाजारभाव पाहूयात. कमीत कमी कांद्याला एक हजार रुपये कमीत कमी दर हा प्रति क्विंटलला एक हजार रुपयापर्यंत पाहायला मिळाला, तर सरासरी दर हा दोन हजार नऊशे रुपयापर्यंत होता. तर जास्तीत जास्त उच्चांकी दर हा तीन हजार एकशे शेहेचाळीस तीन हजार एकशे शेहेचाळीस हा उच्चांकी दर आज लासलगाव बाजार समितीमध्ये पाहायला मिळाला. लासलगावमध्ये हे मोकळ्या कांद्याचे लिलाव असतात व बारदान खर्च हा वेगळा, भराई खर्च वेगळा असतो. व्यापाऱ्यांनी याची नोंद घ्यावी. शेतकऱ्यांना या भावाने मोकळ्या कांद्याचे पैसे आज लासलगावमध्ये भेटलेले आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.